नाशिक तालुक्यातील चेहडी शिव येथे एक तरुणी रिक्षात बसली होती. तिचा मोबाईल दत्त मंदिर परिसरात हरवल्याचं तिच्या लक्षात आलं. तिने तात्काळ नाशिकरोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. मिळालेल्या माहितीनुसार नाशिकरोड पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या साहाय्याने मोबाईल ट्रॅक केला आणि अवघ्या तासाभरात हरवलेला मोबाईल तरुणीला मिळवून दिला.
आज नाशिकरोड पोलीस ठाणे येथे एक तक्रारदार नामे योगिता भवर या आल्या. त्यांनी सांगितलं की त्या चेहडी येथून रिक्षामध्ये बसल्या आणि बिटको पॉईंटला उतरल्या. दरम्यानच्या कालावधीमध्ये उतरल्यानंतरून थोडं पुढे गेल्या त्यांच्या लक्षात आलं की त्यांचा Samsung Galaxy A thirty four हा तीस हजार रुपयाचा मोबाईल अ, रिक्षामध्ये राहिला, त्यात हरवला. तर तात्काळ पोलीस स्टेशनला आल्या. त्यांनी तक्रार दिल्यानंतर त्यांचा मोबाईल नंबर, त्या मोबाईल नंबरवरनं लोकेशन ट्रॅक करण्यात आलं. सायमल्टेनियसली गाडीचा नंबर प्राप्त झाला. मोबाईल ॲपवरनं ती गाडी कुठल्या व्यक्तीच्या नावावर आहे, ती व्यक्ती शिंदे गावातील होती. त्या ठिकाणी आम्ही तात्काळ अ, माहिती घेतली. तेथील पोलीस पाटलांकडनं त्यांचा नंबर घेतला, त्यांच्याशी तात्काळ संपर्क करण्याचा प्रयत्न केला आणि साधारणतः पाच वाजता त्यांचा मोबाईल गेला होता. सहा सव्वा सहापर्यंत आम्ही तसेच आमच्यासोबत अ, पोलीस शिपाई यशराज पोतन यांनी अ, मोबाईल मिळवून दिला आणि तो मोबाईल फिर्यादी जे आहेत ते मोबाईल हरवले व्यक्ती योगिता भवर यांना तो देण्यात आलेला आहे.
मोबाईल मिळाल्याने तरुणीने देखील समाधान व्यक्त करत पोलिसांचे आभार मानले. नाशिकरोड पोलिसांनी अवघ्या तासाभरात मोबाईल शोधून दिल्याने सद्रक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रीदवाक्याची प्रचिती आल्याची भावना तरुणीने व्यक्त केली आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अजिज सय्यद.